आज आपण WH words बघणार आहोत. काय बघणार आहोत? WH ने सुरुवात होणारे काही वर्ड्स. WH ने सुरुवात होणारे काही वर्ड्स, आपण त्यालाच आपण क्वेश्चनिंग वर्ड्स पण असे म्हणतो. प्रश्नार्थक शब्द कोणकोणते आहेत ते आपण बघणार आहोत. बघा, प्रश्नार्थक शब्द कसे असतात, इंग्लिशमध्ये काय काय असतात? तर पहिला आहे व्हॉट. पहिला काय आहे? What. व्हॉटचा अर्थ काय मराठीमध्ये? काय. व्हॉटचा अर्थ काय मराठीमध्ये? काय. आपण जर एखाद्याला आपल्याला प्रश्न विचारायचा आहे की तुझं नाव काय आहे, मग आपण काय बोलणार? What is your name. काय बोलणार? What is your name. ठीक आहे. तुझ्या बाबांचं नाव काय आहे? What is your father's name. What is your father's name. तर व्हॉट म्हणजे काय? काय. When. When म्हणजे कधी. वेन म्हणजे कधी. आपला क्लास कधी चालू झाला? आपला क्लास कधी चालू झाला? बघा, मराठीमध्ये आपण कधी सहज विचारतो, कधी हा प्रश्न सहजच आपण बोलत असतो. तर इंग्लिशमध्ये कधी जर आपल्याला बोलायचं आहे तर आपण इंग्लिशमध्ये काय वापरणार शब्द? वेन. लक्षात ठेवायचं आहे, कधीसाठी आपल्याला काय वापरायचं आहे? वेन हा शब्द वापरायचा आहे. काय वापरायचा आहे? वेन. त्याच्यानंतर कुठे. आपला क्लास कुठे आहे? तर कुठेसाठी आपल्याला काय वापरायचं आहे? वेअर हा शब्द वापरायचा आहे. काय शब्द वापरायचा आहे? वेअर हा शब्द वापरायचा आहे. एकदम लक्षात ठेवायचं, व्हॉट म्हणजे काय, वेन म्हणजे कधी, वेअर म्हणजे कुठे. हाव. हाव म्हणजे कसे. आपण विचारतो ना, how are you? तू कशी आहे, तू कसा आहे, तुम्ही कसे आहात? मग तेव्हा आपण काय शब्द वापरतो? हाव हा शब्द वापरत असतो. कसा, कसे, कशी. How. How many. How many म्हणजे किती. How many म्हणजे किती. How many किंवा इथे how much सुद्धा येतो. How much सुद्धा येतो. ठीक आहे. दोन्ही वेगवेगळ्या सेंटेन्ससाठी वापरत असतात, how many सुद्धा आणि how much सुद्धा. मी आज फक्त how many लिहून दिलेलं आहे. हू. हू म्हणजे कोण. तू कोण आहे? Who are you? तू कोण आहे? तर त्याच्यासाठी आपण काय वापरत असतो? हू हा शब्द वापरत असतो. काय वापरत असतो? हू हा शब्द वापरत असतो. तर कोणासाठी आपल्याला काय वापरायचं आहे? हू. आता हुम. हुम म्हणजे काय? कोणाला. कोणाला आनंद झाला? आपल्याला जर प्रश्न विचारायचा कोणाला आनंद झाला, तर आपण काय बोलणार? हुम. हुम. काय बोलणार? हुम. तुम्ही सोबत कोणाला आणलाय असं जर मला विचारायचं आहे तर मी काय सांगणार? हुम हा शब्द वापरणार आहे किंवा हुम हा प्रश्नार्थक शब्द मी वापरणार आहे. त्याच्यानंतर हुज म्हणजे कोणाचे. हुज म्हणजे काय? कोणाचे. तर बघा, कोणाचे म्हणजे काय? तर आपण एखाद्याला जर आपल्याला प्रश्न विचारायचा आहे की हे कोणाचे आहे, हा चोक कोणाचा आहे, Whose this chalk? तर असे प्रश्न जर आपल्याला विचारायचे असेल तर आपण काय वापरत असतो? हुज वापरत असतो. तर हे जे सगळे शब्द आहेत, what, when, where, how, how many, how much, who, whom, whose, हे सगळे शब्द आपण लक्षात ठेवायचे आहेत आणि इंग्लिश बोलताना या प्रश्नार्थक शब्दांचा वापर आपल्याला करायचा आहे. आलं लक्षात?